एवढे बस ना, ते ठेवून दे आतमध्ये.
shooting दोन दोन मोबाईल लावले एकाच अँगल.
हो आहे ना.
आणि फांदी थोडीशी इकडे घ्या, म्हणजे त्याच्यावर वरती वरती उचलून पकडली तरी थोडी. हा, अशी हा, मारूया आपण.
मेहनत है, मेहनत है.
हे काय नाही, हेच लावलंय का?
नवा नवा पाऊस.
हे हे.
दुसरं song घेऊन ये. तिकडे दुसरं यांचं आहे ना song.
थोडी स्टाईल मारून बघ तिला. हा, मस्त बघत पड. हा बघ. नाही नाही, अरे त्याला आधी बघ काय लागलं नाही. तुझा कोणाचा रुमाल आहे?
काय हे, काय हे मूवी वाले, काय song वाले किती खोटं फसवतात.
थोडा हा करायचं टाकू का? टाकू ना.
हा टाक. ऐक हे रक्त.
आयुष्य.
वाह, क्या एक्टिंग कर रहा है.
एवढं बस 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 बस.
बस बस, जास्त लागलं ना.
आहे एवढं लागलं.
हा चल घे, मस्त आलंय, घेऊन टाक.
ड्रॉइंग झाली,
हा चल घे घे घे.
ती ड्रॉइंग झाली.
घ्यायचा.
ते मी येते ते तिथून
हा ते सगळं तिथून ऍक्ट.
बघितला बघितला बघितला,
हे shooting वाले किती थापा मारतात बघितलं?
किती किती थापा मारतात बघितला. हा बघा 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 किती लागलाय.
बघा बघा किती लागलाय बघा.
हे बघा, हे असली येते.
बात तो सही है. <laughs>
असली.
चला
तो सबको पता है.
आता दुसरा
मला खूपच गरीब दाखवलंय तर चांगले कपडेच नाही घालून देते अरे मला. हे बघ हाफ पॅन्ट घातले, भिजून भिजून तीच घातली परत. ट्रॅकवर आता मला शूट करायला लागेल. आणि ये अमीरों की लड़की है थोडी गाव की.
हो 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 अमीर लड़की.
सो
सो
जाऊ दे, काय हाल नुसते.
थांब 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 थांब, ब्रेक परत परत.
ए स्लो नाही, fast movement, fast
रोल. चल, three two one action start.
fast fast.
वाह, क्या एक्टिंग कर रहा है.
आलं.
तुमचं हे घर आहे सध्या भाड्याने घेतले आणि इथे बघा थंड आणि बिस्किट.
बसा ना बाबू.
काय
Biscuit party चाललेली आहे आमच्या इकडे.
हे तुम्ही जाम वास चेंज झाल्यानंतर आला पाहिजे.
चहा आहे तो काळा चहा. काय कॉम्बिनेशन आहे. हा बघ, हा बुडवून खातोय. खा खा चहा.
हे ब्लॅक टी आहे.
हम्म.
जरा उरलं थंड कोणाला पाहिजे असेल तर घ्या, जरासं उरलं दादा.
खा तू.
हम्म, घेतो घेतो घेतो
भूक के मारे.
घेतो घेतो.
तुझे भुक्क मुलं
चल, थ्री टू वन ऍक्शन. जा जवळ, जा जवळ, हातात हात घे.
हातात हात घे.
बस आला.
चल, बघ त्याला, बघ. अरे फिर, हा फिरव, फिरवत राहा. हा बघ आता एकमेकांना. मस्त, छान छान. Three two one action.
टाकोडणे.
चला.
राहुल, राहुल, तिच्या तिकडनं जा, असंच तिकडनं जा.
आता आम्ही अ, क- कप- म्हणजे चेंज केलेत कपडे.
अरे कहना क्या चाहते हो?
आणि आता आम्ही लोकेशनवर, दुसऱ्या लोकेशनवर आलोय.
हाय लाल्या. हाय लाल्या, कसा आहे?
हा बघा एडा.
आपण इथून हे झालं ना, डायरेक्ट कोस्टलला जाऊनच
बाबू आता गजरेवाला होणार आहे.
My belt is very hot.
हो.
तर बाबू तू इथे बसायचं. तुझा हे.
नील, नील ना नील.
इथे बसायचं हा तू.
बाबूला ट्रेनिंग द्यायला आले मी.
ऍक्टिंग करतोय तो आता आहे.
राहुल थोडा प्रॉब्लेम झाला होता, म्हणजे त्याने पॅन्ट आणले पण पॅन्टचा बेल्ट विसरला.
So my belt is very different for
ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ.
डेंजर काम तुझं.
ना
आता थोड्या वेळातून असला
कामच वेगळा नुसतंच का आपल्या aadivasi
मग
कव्हर करून
सगळीकडे जुगाड.
जुगाड जुगाड, हा जुगाड.
तर दोन तीन दिवस तिला पुसायलाच जातील.
समजला, पुसायला लागली.
काय?
तो कलर आहे ना, तो निघत नाही लगेच.
कोणता? अय हे बघ अश्विनी, माझ्या पायाचा निघलाय का? आणि नवीन खून कुठे ही बघ.
लागला बाबू, आपले जव्हारची पोरं कशी बसतात माहिती आहे ना?
तिकडे पडला असेल.
इकडे अरे बरंच रक्त निघायला लागलेलं. नंतर असा माझा हात ब- म्हणजे असा ब- मी पाकडायला गेलो ना माती, नंतर बघितलं आयुष्यपत.
तेव्हा. वा.
एकाच्यात दोन ठेवा, एकाच्यात ते.
धडपड धडपड.
हे बघ.
मला एखाद कोणाला मला
हिला घ्यायचं.
आणि हे दुसरं हे बघ.
लगेच धावत लगेच दे बस. चल परत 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 परत. One action.
Bye bye.
आणि नंतर जेवले असतो ना.
चांगलो असतो काय, पाणी आलं असतो तर सगळं थांबला असतो.
पण आता हॉटेलमध्ये, हॉटेल जवळ आलो असतो तर भूक सारखी लागलो.
कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं.
पिकनिकला आलो असतो.
बघलो असतो तर अजून भूक लागल्या.
आपण पिकनिकला आलो असतो.
आलो असतो.
चलो पिकनिक करे हम. चलो असतो.
अरे क्या हालत आहे. आरसा आहे आपल्याकडे.
आरशाची गरज नाही, आरसा पकडून चालायला लागतं. थांब पहिला गॉगल. हां, तर अ, आमचा आता लंच टाईम झालेला आहे. आम्ही सगळे जेवायला आलेलो आहे. हे अश्विनी, आमचे डायरेक्टर निळू दादा. आम्ही सगळे आता जेवायला आलेले आहेत आणि आता ऑर्डर करतायत जेवणाची. भूक तर खूप लागलं आहे, पण अ, आमचं शूट होतं ते. हा, मला फोडणीचं भात दिला तरी चालेल, काय नाही, आपल्याला सवय आहे. काय रे बाबू? हो ना?
चपाती वगैरे, रोटी वगैरे घ्यायची.
हा आमचा गजरेवाला तुम्हाला लवकरच बघायला भेटेल. नाही, अं, हां, हे गजरे एवढे उगाच आणले.
काय पण भेटत नाही.
काय पण भेटत नाही फक्त.
ते पण नाही भेटत.
ते पण नाही काय मेनू.
मग खिचडी भात मागवा.
हा, आम्ही
नाहीतर थोडा मसाला आणि मीठ मागा त्यांच्याकडे.
शाबाश बेटा, बहुत बढ़िया.
हां, तर अ, ते आणायला गेल्यात ऑर्डर आमची. इकडे सर्व्हिस द्यायला काय आपल्याकडे स्टीवर्ड नाही आहे, तर ऑर्डर स्वतःच घेऊन येतील ते आपल्यासाठी. ए, आमचे कॅमेरामॅन कुठे गेले? हां, हा चार्जर माझा सध्या मोबाईलची चार्जिंग संपले आणि माझी पण संपत आले, तर अ, बरं झाले आता माझी चार्जिंग तर आता होणारच आहे, मोबाईलची पण मी चार्जिंग पहिला
मीठ कमी वाटतं.
I am busy.
आता आता शांत झाला का? तोंड बंद झालं? ए, काहीतरी बोल रे.
या जेवाय रामराम मंडळी येतो. ह्याच्यात पण रडला.
रडायचंच काम ते आज.
ह्याच्यात पण रडवला.
ए, हे काढायचं आहे का असा?
काय आहे?
हे
चला चला.
राहुलने दिलंय का?
हे the most important gift from my.
चल, आपण काही करतो.
अरे, कहना क्या चाहते हो?
तेवढीच येते ना?
माननीय पूजन गुरुजन वर्ग इच्छा आता आपल्याला गेम खलास. आणि हे जे आहे हे खूप अ, महत्वाची अशी वस्तू आहे.
थोड्याच वेळा तिचा चेहरा बघण्यासा बघण्यालायक होणार आहे.
बघण्यालायक होणार आहे आणि ती ती ही आठवण ही त्याच्याकडे वर्षानुवर्ष शेवटपर्यंत राहणार आहे त्याच्याकडे ही आठवण. आणि हीच आठवण करून असा तो रडतोय. माझी
Planning हे आहे.
तिचा रक्त भरलेला आहे मी ह्याच्यामध्ये.
कोणाचं आहे?
हे माझं आहे, ओ पॉझिटिव्ह प्लस.
भाईजान, कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब कुछ भी.
हे मी स्वतः काढलाय रक्त.
हा, डोनेश डोनेट केलेलं ते.
हे बघा, इथे नळी लावलेली, इकडून पायातून काढलाय.
हा बरोबर.
म्हणजे कसं हातातून लगेच उतरल्या नसतं ना, म्हणजे पायाला
दुसऱ्याकडून नाही बोलला.
पायातून काढ.
इथे सरसराट लगेच बॉटल भरली.
चला.
हे वाला बघू.
राहुलचं रक्त, राहुल तुझं रक्त बघ कसं आहे.
त्यांचे रिॲक्शन घेऊन टाकायचे. ये ये गाडी आपल्याला ही ना आता बाजूला तिकडे नेऊन लावता का पुढे?
हे माझं रक्त, अयो एवढं पातळ नाही, माझंच रक्त आहे पण ते
कारण का गाडी दिसली नाही पाहिजे असं सीन. गाडी एक तर दिस
चल झूठा.
नाही रक्त, आपलं चांगलं रक्त आहे, ए वन क्वालिटी प्लस.
हो, गाडीचं काम झालं तिथे, त्या तिथे लावा ना. जाऊ तर शकता पण काय करताय? यांना यांना पाठवाय. थ्री टू वन ऍक्शन.
हा क्रिश.
जा. मला बघा हा काय, मला बघा.
बाबू अरे गजरे कसं दिला?
थ्री टू वन ऍक्शन. बघा बघा मला.
हसू नको ना.
आला काय? आला. चल अशी येणार ना ती, तिचा फेस असं दिसणार ना,
तो
अरे जवळ ये ना जरा.
खाली असं रक्त पाहिजे.
अशी
तर इकडून ती झोपली ना, मग ते रक्त वरती कसं दिसते?
नाही, पण मग मग इकडनं पाडू शकतो आपण. मग तिला असं करू ना.
त्यांचा डिस्कशन जरा लेट चाललंय असं नाही वाटत?
हा हा चालेल चालेल.
शपथ मला वाटलं कुत्रा लागलाय मुकायला.
दर वर्षा पावसाच्या या गरब्याचं सॅड song, गरब्याचं सॅड song.
खरंच.
डायरेक्टर काय बोलाल तुम्ही याच्यावरती?
शिवाय.
काहीच नाही बोलू शकत, नो शब्द. चला बसा बसा.
सो कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा कमेंटमध्ये आणि आणि सबस्क्राईब नसेल केलेलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बाय. तर आता जस्ट आम्ही घरी आलो आहे, पॅकअप झालं आहे आणि फ्रेश झाले तर मी आता, कारण मी खूप भिजलेली आणि कपडे पण माझे घाण झालेले पूर्ण, कारण तो सीनच तसा होता. तर कसा वाटला व्हिडिओ तर आणि नक्की सांगा तुम्हाला. आणि लवकरच हा व्लॉग पण येणार आहे. चांगलं कमेंट करा आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.